Hello friends, welcome back to my channel Shri Swami Samarth. कशा आहात? आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एकदम हॉटेलपेक्षाही भारी अशी Misal Pav आणि तीही सोप्या पद्धतीने घरच्या घरी. तर त्यासाठी मी इथे एक पाव मटकी घेतली आहे. मी मटकी बाजारातूनच विकत आणली होती. तुम्हाला लागेल तर तुम्ही घरी मटकी भिजू घालून तिला मोड आणू शकता. आता मी इथे कुकर ठेवलं, त्यामध्ये मटकी घातली आणि दीड ते दोन चम्मच तेल घातलं. आता त्यामध्ये थोडंसं मीठ घालूया चवीनुसार. मीठ घातलं की थोडी हळदसुद्धा आपण त्यामध्ये ॲड करूया आणि नंतर ते सर्व छान असं मिक्स करून घेऊ. आता आपण मटकीला छान असं शिजत घालणार आहे. आता कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि मटकी छान अशी शिजू द्यायची तीन शिट्ट्या होईपर्यंत. मटकी शिजेपर्यंत आपण बाकीच्या रश्श्याची तयारी करूया. त्यासाठी मी इथे खोबरं किसून घेतलं आहे, एक तेजपत्ता घेतला आहे, थोड्याशा भाज्या आणि एक लवंग, एक चिरलेला टोमॅटो आणि दोन मोठ्या आकाराचे चिरलेला कांदे घेतले आहेत. हा सर्व मसाला घ्यायचा, नंतर आपण ते सर्व छान असं भाजून घेणार आहे. जास्त रेडीमेड मसाल्यापेक्षा आपण हेच मसाले यूज करणार आहे. रेडीमेड मसाल्यांचा आपण कमी प्रमाणात यूज करणार आहे. आता सर्वात आधी खोबरं छान असं खरपूस होईपर्यंत भाजून घेऊ. बघा, मी इथे कढई ठेवली, त्यामध्ये खोबरं टाकून घेतलं आहे आणि त्याला छान असं भाजून घेत आहे. आता ते गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं. मिसळ बनवण्याची अगदी सोपी अशी ही पद्धत आहे. या पद्धतीने तुम्ही मिसळ बनवा, खूपच छान लागेल खायला. आता आपलं खोबरं मस्तच असं भाजून झालं आहे. त्याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये एक तेजपत्ता, लवंग आणि भाज्या भाजून घेऊ आणि नंतर त्यामध्ये कांदा सुद्धा टाकायचा. कांदाही आपण मस्तच असा भाजून घेणार आहे. बघा, कांदाही छान असा व्हायला लागला आहे. आता त्यामध्ये टोमॅटो घालू. हे सर्व आपण छान असं परतून घेणार आहे. बघा, या पद्धतीने सर्व असं परतून घ्यायचं. कांदा, टोमॅटो सगळे मसाले छान असे परतून झाले की ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण खोबरं काढून घेतलं होतं त्यामध्येच हा सर्व मसाला काढून घ्यायचा आणि आता आपण त्याला मिक्सरला काढून घेणार आहे. बघा, मस्तच असा हा मसाला रेडी आहे. याच मसाल्यावरती आपली मिसळ डिपेंड आहे. तोपर्यंत आता बघूया आपली मटकी छान अशी शिजून झाली आहे का. बघा, मटकी आपली छान अशी शिजली आहे. चला तर बनवूया आपला मिसळचा रस्सा. आता मी इथे गॅसवरती एक कढाई ठेवली, त्यामध्ये तेल घालणार आहे.
मिसळ बनवताना तेल जरा जास्त यूज करायचं, म्हणजे आपल्याला मिसळ बनवायला थोडं एक्स्ट्राच तेल लागतं. आता तेल छान असं तापून झालं की त्यामध्ये हा काढलेला मसाला घालायचा आणि तो छान असा परतत घ्यायचा. मसाला परतायला आपल्याला थोडा वेळ लागतो कारण त्यामध्ये थोडं पाणी असतं. बघा, या पद्धतीने मसाल्याला परतत राहायचं. मसाल्याला पाच मिनिटं परतून घ्यायचं. तो थोडासा कोरडा व्हायला लागला की आपण त्यामध्ये रेडीमेड मसाले घालणार आहे. रेडीमेड मसाल्यामध्ये मी एक चम्मच धना पावडर इथे यूज केली आहे, एक चम्मच गरम मसाला, एक चम्मच मिसळपाव मसाला सुद्धा मी इथे यूज केला आहे आणि अर्धा चम्मच लाल मिर्च पावडर. हे सर्व सुद्धा आपण छान असं परतून घेणार आहे. बघा, मसाला आपला मस्त असा कोरडा झाला आहे. आता त्यामध्ये थोडंसं पाणी घालूया. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला काढला होता त्यामध्येच थोडंसं पाणी घालायचं आणि ते मसाल्यामध्ये ॲड करायचं आणि त्यालाही छान असं परतत राहायचं. मसाल्याचा छान असा वास यायला लागला की त्यामध्ये अजून थोडं आपण पाणी ॲड करूया मटकीचं. त्याने आपल्या रश्श्याची टेस्ट छान होईल, म्हणजे मसाल्यामध्ये त्याची टेस्ट उतरते. बघा, आता हा छान असा मसाला शिजून रेडी आहे. आता त्यामध्ये मटकी घालून देऊया. आता मी त्यामध्ये मटकी ॲड केली, त्यालाही छान असं मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला लागेल तेवढं पाणी ॲड करायचं. मी आता यामध्ये पाणी ॲड केलं नाही कारण की ऑलरेडीच मटकीमध्ये खूप जास्त पाणी होतं. बघा, छानच अशी त्यावरती तरी आली आहे. आता त्यावरती चवीनुसार मीठ घालायचं आणि झाकण ठेवून द्यायचं आणि आपला झणझणीत असा मिसळचा रस्सा सर्व करण्यासाठी रेडी आहे. नंतर त्यावरती घालूया आपण रेडी केलेला मटकीचा रस्सा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. Thank you.